Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Liveमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. पुण्यातील जैन समाजाच्या एचएनडी जैन वसतिगृहाच्या विक्री प्रकरणी राज्यभरातून निषेध होतोय. पुरंदर तालुक्यातील नीरा येथे देखील आज जैन बांधवांच्या वतीने या विक्री व्यवहाराचा निषेध करण्यात आलाय. त्याबद्दल हा व्यवहार रद्द करण्याच्या मागणीसाठी नीरा शहरातून मूकमोर्चा काढून पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. तर राजू शेट्टी यांच्या वसतिगृहासंदर्भात आंदोलनाला पाठिंबा देण्यात आलाय. जोपर्यंत हा व्यवहार रद्द करून या जमिनीच्या सातबाऱ्यावरून गोखले कंस्ट्रक्शनचे नाव हटत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
पुणे येथील जैन समाजाचं जे जैन बोर्डिंग आहे त्याची बेकायदा विक्री करून समाजाला वेठीला धरण्याचं जे काम केलेलं आहे ते रद्द व्हावं आणि जैन समाजाचं जे दान केलं, ॲक्च्युली धर्मादाय आयुक्ताला हे विक्री चॅरिटी पब्लिक ट्रस्टचं कोणतेही अधिकार नसताना त्यांनी सगळे शासनाला प्रशासकीय यंत्रणेला हातात धरून हे काम केलेलं आहे, ते चुकीचं आहे. आणि याचा लढा जरी शासनाने धर्मादाय आयुक्तांनी आज मुंबई येथील चॅरिटी कमिशनरमध्ये त्याची सुनावणी ठेवली असली आणि गोखले कन्स्ट्रक्शननी त्याचं व्यवहार रद्द करण्याची परमिशन जरी मागितली असली तरी जोपर्यंत जैन बोर्डिंगवरचं सातबारावरचं नाव गोखले कन्स्ट्रक्शनचं हटत नाही तोपर्यंत हा कायम लढण्याचा आमचा निर्धार आहे.
प्रतिनिधी राहुल शिंदे, पुरंदर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.